नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्यात पहिल्यांदा शिक्षकांच्या पदाचे मॅपिंग, जूनपासून नवीन प्रणालीत केवळ मंजूर पदाचेच वेतन. राज्यातील सरकारी अनुदानित शाळेतील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आतापर्यंत होत असलेले वेतन आणि त्यासाठी मंजूर पदे याला पहिल्यांदा शालेय शिक्षण विभागाकडून शिस्त लावण्यासाठी शिक्षक शिक्षकेतर पदाचे मॅपिंग केले जाणार आहे. यासाठी संच मान्यतेनुसार मंजूर पदे आणि शालार्थमधील वेतनासाठीची माहिती एकत्र केली जाणार असून ही माहिती जून महिन्यापर्यंत पूर्ण केली जाणार आहे. माहिती भरण्यासाठी हयगय करणाऱ्या शिक्षकांना वेतनाला मुकावे लागणार आहे. नियमबाह्य आणि बोगस शिक्षकांनाही चाप बसणार असून यापुढे यामुळे संस्था चालकाचे धाबे दणाणले जाणार आहे. राज्यातील माध्यमिक, अनुदानित, अंशतः अनुदानित आदी शाळांतील संच मान्यतेच्या आधारे असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाची पोस्ट मॅपिंग प्रक्रिया शिक्षण विभागाकडून सुरू करण्यासाठी आदेश जारी केले आहेत. यासाठी संबंधित शाळा आणि तेथील मुख्याध्यापक आदीवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यानुसार national in information centre N I सीकडील संच मान्यता application pro programming interface A A P आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणालीचे इंटरफेशन केले जाणार आहे आणि शालार्थ प्रणाली अद्ययावत करून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदे यांचे वेतन काढले जाणार. तर जे शिक्षक यामध्ये आढळणार नाही त्यांचे वेतन रोखले जाणार आहे. पुढील महिन्याभरात ही माहिती भरली जाणार असून त्यानंतर जून महिन्याचे वेतन या नवीन प्रणालीच्या माध्यमातून दिले जाणार आहे. त्यासाठीच्या सूचना आणि याचे आदेश राज्यातील सर्व शाळा आणि मुख्याध्यापकांना देण्यात आलं असल्याची माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण सहसंचालक डॉक्टर श्रीराम पांचाळे यांनी दिली. संच मान्यतेच्या माध्यमातून शिक्षकांना शालार्थ प्रणालीत मार्फत वेतन अदा केलं जाणार जात होतं. माहिती वेगवेगळ्या स्तरावर असल्याने वेतन अदा करण्यासाठी काही खाजगी संस्था चालकाकडून बोगस माहिती आणि पदे मंजूर नसलेले शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अधिक नावे सादर केली जात होती. शाळाकडून ऑफलाईन पद्धतीने केवळ काही कागदावरच सादर दिली जात होती. त्यामध्ये अनेकदा पदे कमी अथवा जास्त होण्याचे प्रकार समोर येत होते. त्यामुळे आता यात होणाऱ्या आर्थिक आणि मंजूर नसलेल्या पदांना आळा घातला जाणार आहे. मंजूर नसलेल्या पदाचे वेतन घेण्यासाठी ऑफलाईन का कागदे दाखवून वेतन घेणाऱ्यांना यातून मोठा चाप बसण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.